तर मध्य रेल्वेच्या मस्जिद बंदरवरती देखील आता रुळांवरती पाणी साचलेलं आहे. मध्य रेल्वेची वाहतूक 15 ते 20 मिनिट त्यामुळे उशिरानं सुरू असल्याचं बघायला मिळतंय. ठाण्याहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकल उशिरानं सुरू आहे. मुसळधार पावसाचा लोकल सेवेवरती परिणाम देखील झालेला आहे. आपण पाहतोय रात्रभर पाऊस झालाय आणि त्यानंतर रेल्वे रुळांवर देखील पाणी साचलेलं आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून घेऊयात. रुपाली, आपण पाहतो इथे थेट रुळांवर पाणी साचलेलं आहे.
त्याच्या रात्रीपासून सुरू असलेला पाऊस आणि सकाळी देखील पावसाने थोडीही उसंत घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे मुंबईच्या अनेक भागांमध्ये सध्या पाणी साचलेलं आहे. तशाच पद्धतीने ज्या लोकलचे जे ट्रॅक आहेत त्याच्यावर देखील पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईमधला अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. सायन, किंग सर्कल परिसर असेल किंवा हिंदमाता या ठिकाणी आता थोडंसं पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीने विविध रेल्वे स्टेशन जे आहेत त्या ठिकाणी देखील रेल्वे ट्रॅकवरती पाणी जमा झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जे पाहत आहोत ते मस्जिद बंदर हे रेल्वे स्टेशन आहे आणि त्या ठिकाणी देखील पूर्ण ट्रॅकवरती पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी ज्या लोकल आहेत त्या सुद्धा आता धीम्या गतीने धावत आहेत. आपण पाहत आहोत की मध्य रेल्वे जी आहे ती जवळपास आता 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत आहे. तर जी मध्य रेल्वेची जी आपण पाहतो की जी संपूर्ण सेवा आहे ती विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. हार्बर मार्ग देखील तेवढाच धीम्या गतीने त्या ठिकाणी लोकल धावताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण आपण बघतो रेल्वे मार्गावरती अशाच पद्धतीने कमी अधिक प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे ट्रॅक असेल किंवा मग रस्ते वाहतूक असेल सगळ्यांवरती सतत सुरू असलेल्या या पावसाचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
रुपाली, दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघतोय मुंबईमध्ये मस्जिद बंदर या परिसरामध्ये देखील पाणी साचलेलं आहे आणि केवळ या परिसरामध्येच नाही तर थेट रेल्वे रुळांवरती पाणी साचलेलं आहे आणि याचा परिणाम आता लोकल वाहतुकीवरती, लोकल सेवेवरती झालेला आहे.